Hi friends! Welcome to Sonsar Toons.
माझा नमस्कार. मी सोनाली. जसे तुम्हाला माहीतच आहे, आपण आपल्या आवडत्या चॅनलसोबत sonsar टूनसोबत नवरात्रीच्या दिवसात एक सिरीज चालू केली आहे. आधीच्या तीन गोष्टी तुम्ही आईच्या वेगवेगळ्या रूपाच्या, त्यातून आई आपल्याला काय शिकवते ह्या गोष्टी ऐकल्या. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे बाळांनो. आज आपण एक नवीन व सुंदर गोष्ट ऐकणार आहोत, ती म्हणजे आई कुष्मांडाची. तुम्हाला ऐकायची आहे ना? चला ऐकूया. बाळांनो, सर्वात आधी आईला कुष्मांडा का म्हटले जाते ते सांगते. कु म्हणजे थोडेसे, उष्मा म्हणजे उष्णता, एनर्जी, आणि अंड म्हणजे एक गोलाकार रचना. युनिव्हर्समध्ये जे काही गोलाकार रचना आहे ते म्हणजे आईचे जे रूप आहे ते युनिव्हर्समध्ये जी काही एनर्जी आहे त्यांनी बनलेले आहे असे समजा. देवी कुष्मांडा आपल्याला कशी दिसते ते सांगते. आईला 8 हात आहेत, त्यामुळे तिला अष्टभुजा असेही म्हटले जाते. ती नेहमी वाघावर म्हणजे टायगरवर बसलेली असते. असे म्हटले जाते की सूर्यदेव जगाला जीवन देतो आणि आई हीच सूर्याची म्हणजे सनची शक्ती आहे. ती सनच्या सेंटरला असते आणि त्याला एनर्जी व प्रकाश म्हणजेच लाईट देते. अशा प्रकारे ती एक शक्ती म्हणजे पॉवर आहे. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. ओम देवी कुष्मांडायै नमः. बाळांनो, आधीच्या गोष्टीत ऐकले की तुम्ही जातुकासुराचा वध कसा झाला ते, त्याच्या वधानंतर काय झाले. सुकेश नावाचा एक राक्षस होता. त्याला 2 मुले होते. एकाचे नाव होते माली, दुसऱ्याचे नाव होते सुमाली. हे दोघेही प्रभू शिवाला प्रसन्न करण्यासाठी तप करत होते. त्या तपामुळे काय झाले, पृथ्वीवर प्रचंड तेज निर्माण झाले. ते बघण्यासाठी सूर्यदेव त्यांच्याकडे गेले, पण सूर्यदेवाच्या एनर्जीमुळे त्यांचे शरीर जळून नष्ट झाले. त्यामुळे भगवान शंकराला एकदम राग आला व त्यांनी सूर्यदेवावर त्रिशूलाने वार केला. त्याने सूर्यदेवा बेशुद्ध झाले. सर्वत्र अंधार पसरला. त्यामुळे पृथ्वीवरचे वातावरण खराब होऊ लागले. म्हणून शंकर भगवान माता पार्वतीकडे गेले. त्यांनी तिला समजावले, तू या संपूर्ण युनिव्हर्सची एनर्जी आहे, तूच आता काहीतरी कर.
तूच आता सर्व व्यवस्थित कर. म्हणून आईने संपूर्ण एनर्जीने एक गोळा तयार केला, म्हणजे अंड तयार केले. हाच एक नवीन सूर्यदेव म्हणून ओळखले गेले. त्यातूनच माता प्रकट झाल्या व सर्व काही व्यवस्थित झाले. म्हणून एनर्जीनी तयार झालेली देवी म्हणून तिला कुष्मांडा असे नाव पडले गेले. यानंतर सूर्यदेवाने सर्व देवांना आईला सोलर सिस्टीममध्ये म्हणजेच सूर्यमालेत सूर्यावर स्थान देण्याची विनंती केली. अशा प्रकारे ती सूर्याला एनर्जी देते. बाळांनो, आई आपल्याला काय शिकवते? आई आपल्याला शिकवते नेहमी पॉझिटिव्ह राहून जगातले सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. अशी होती आई कुष्मांडाची गोष्ट. चला भेटूयात पुढच्या गोष्टीत स्कंद मातेच्या गोष्टीसह. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि आमच्या sonsar Toons या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.